विद्यार्थी मित्र हो, बी ए तृतीय वर्ष भाषाविज्ञान या अभ्यासपत्रिकेमध्ये मागच्या तासिकेमध्ये आपण भाषिक संज्ञापन कशा पद्धतीने होतं, त्याचं विनिमय कशा पद्धतीने होतो आणि संदेश कशा पद्धतीने पोहोचविला जातो याचा अभ्यास केला. आज आपण भाषा ही व्यवस्था कशा पद्धतीची आहे हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. आपल्याला माहीत असेल की कोणत्याही गोष्टीचं शास्त्र होण्यासाठी किंवा शास्त्राचे नियम त्याला लागू होण्यासाठी काही एक विशिष्ट व्यवस्था असावी लागते आणि तशी व्यवस्था भाषेमध्ये देखील आपोआप निर्माण झालेली असते. मागे आपण बघितलं की भाषा ही सानुक्रम ध्वनिरचनांच्या संकेतीकरणावर आधारलेली संज्ञापन प्रणाली आहे. भाषिक संज्ञापन ही गुंतागुंतीची प्रक्रिया असते. या प्रक्रियेतील सर्व घटकांचे कार्य एका विशिष्ट शिस्तीने व्हावे लागते आणि तसे न झाल्यास भाषिक संज्ञापन होऊच शकत नाही. आपल्याला कन्नड भाषा समजत नाही असे आपण म्हणतो, याचा अर्थ काय? तर कन्नड भाषेतील ध्वनिरचना आपल्या कानापर्यंत येतात खऱ्या, परंतु त्यातील ध्वनिरचनामागील अर्थ संकेत आपल्याला माहीत नसतात आणि म्हणून त्याचा अर्थ आपल्याला कळत नाही. भाषेतील संकेत जर बोलणारा आणि ऐकणारा दोघांनाही माहीत असेल तरच संज्ञापन होऊ शकतं. म्हणजे त्याने ज्या ध्वनी संकेत निवडलेले आहेत बोलणाऱ्याने, त्या ध्वनी संकेताचा अर्थ जसा त्याला माहीत आहे तसा तो ध्वनी संकेत जर दुसऱ्याच्या कानावरती पडला, त्यानं तो ऐकला तरी त्या ऐकणाऱ्याला देखील त्या ध्वनी संकेताचा अर्थ माहीत असला पाहिजे, तरच भाषिक संज्ञापन पूर्ण होतं. आणि म्हणूनच इतर भाषिक जे आपली मातृभाषेतर जी भाषा आहे त्या भाषेमध्ये जर ध्वनी संकेत जर आपल्या कानावरती पडले, परंतु आपल्याला जर त्या ध्वनी संकेताचा अर्थच माहीत नसेल तर मात्र आपल्याला भाषा ही समजत नाही. ही ध्वनी अर्थ संकेताची व्यवस्था झाली. याशिवाय वाक्याची रचना कशी करायची, कर्त्याच्या जागी कोणते शब्द वापरायचे,